नमस्कार, ओम साईराम. नुकताच दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. दत्त जयंतीच्या दिवशी साईबाबांनी तीन दिवसाची समाधी घेतली होती. त्याबद्दल आज आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा अर्थात श्री दत्त जयंती या दिवशी रात्री सुमारे दहा वाजता श्री सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाईत तीन दिवसांची अर्थात बहात्तर तासांची समाधी घेतली होती. तीन दिवस म्हणजेच बहात्तर तास बाबांचे शरीर पार्थिव स्वरूपात पडून होते. शरीरात प्राण नाही, हृदयाचे ठोके बंद, श्वासोच्छ्वास बंद आणि नाडी देखील बंद होती. तीन दिवसांच्या नंतर बाबांच्या शरीरात पुन्हा प्राण आले. मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात श्री दत्त जयंतीच्या दिवशी श्री साईबाबांनी म्हाळसापतींना जवळ बोलावले आणि सांगितले की येथून पुढे तीन दिवस आम्ही आपला प्राण ब्रह्मांडी चढवत आहोत. तीन दिवसांपर्यंत माझ्या देहाचे जतन करा. यावेळी बाबांना हलका दमा दम्याचा दौरा देखील आला होता. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा बाबा अस्वस्थ उठला दमा, सहन करावया देहधर्मा ब्रह्मांडी आत्मा चढविला. हा श्री साई चरित्र ग्रंथातील अध्याय चव्वेचाळीसावा आहे. असे बोलत असताना बाबांनी जर मी तीन दिवसांनंतर परत नाही आलो तर द्वारकामाईतल्या या कोपऱ्याची जागा दाखवून मला तिथे समाधिस्थ करा आणि तिथे दोन निशाणी लावून ठेवा असेही सूचित केले. स्वये म्हाळसापतीस लक्षून बाबा वदा वदती निक्षून, नका मज सांडू उपेक्षून दिवस तीन पर्यंत, तये स्थानी निशाणे दोन लावणी ठेवा निदर्शक खून, ऐसे वदता वदता प्राण ठेविला चढवून ब्रह्मांडी. असे म्हणताच बाबांनी तीन दिवसांची महासमाधी घेतली. म्हाळसापती यांनी बाबांना मांडी दिली आणि तीन दिवसांपर्यंत बाबांचा देह आपल्या मांडीवर सांभाळून ठेवला. अशीच नवनवीन माहिती, नवनवीन गोष्टी आणि पौराणिक कथा, त्याचबरोबर आपल्या सण उत्सवांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.